जय शिवराय. आज लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळा यांनी आपल्या बेघर बांधवांसाठी पस्तीस गोणी आज कपड्याच्या गोणी आज या बेघर बांधवांसाठी आज मदत केलेली आहे. तर भाऊंनी आपलं ज्यावेळेस शेडचं काम चालू होतं त्यावेळेसही एक चांगल्या प्रकारचे कपडे आपल्या बेघर बांधवांसाठी दिली होती. तर भाऊ कायम आज आपल्या या शिवजन्मभूमीत येऊन स्वतः लोणावळा खंडाळा या ठिकाणावरून येऊन एक मदत ताई, त्यांचं मित्रपरिवार असेल, हे सगळेजण करत असतात. तर लायन्स क्लब, मी मागच्या वेळेसही सांगितलं का लायन्स क्लब हे आज समाजामध्ये ज्या लोकांना आज मदतीची गरज आहे त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचं काम आज लायन्स क्लबच्या माध्यमातून होत असतं. आणि असंख्य मदत लायन्स क्लब आपल्या जुन्नर तालुक्यातला असू द्या, पुण्यातला असू द्या, लोणावळ्याचा असू द्या, ह्यांनी वेळोवेळी आपल्या या बेघर बांधवांसाठी मदत केलेली.
नाशिक.
तर तुमची जी मदत येते ती खरं ह्या लोकांसाठी का जे आपलं आयुष्य रोडवर जगतायत, ज्यांचं कोण आपलंसं म्हणणारं नाही, जे कचऱ्यात आपलं आयुष्य जगत असतात. तर आज विरल भाऊ हे स्वतः या ठिकाणी आले आणि त्यांचं अजून एक कार्य सांगतो का ते गोशाळेसाठी एक काम करतात. आणि मी ह्या व्हिडिओमध्ये टाकलंच का त्यांनी एक चांगल्या प्रकारची गाडी आज जी गोसेवेसाठी, म्हणजे आपण गाया पाहिल्या का कशाही गाडीत भरतो किंवा त्यांना हा त्यांना लागलेलं असतं किंवा त्यांना बळजबरी आपल्याला गाडीत बसवावं लागतं.
इंजर्ड असतात ते.
पण भाऊंनी आज एक म्हणजे अशी गाडी बनवली आहे का गाईला बसतानाही त्या गाडीत त्रास नाही झाला पाहिजे. तिला हायड्रोलिक एका गाडीला केलेलं आहे आणि ती ॲटोमॅटिक गाय तिथं बसली तर ती हायड्रोलिक ॲटोमॅटिक गाडीमध्ये जाते. अशी गाडी त्यांनी आज गोशाळेसाठी केली. तर आपण नुसतं म्हणतो गोमाता आपली माता आहे, तिला जपा, हे करा, पण प्रत्यक्षात कोण काम करत नाही. पण आज भाऊंसारखे असंख्य लोक आहेत का ते आज गोशाळेच्या माध्यमातून आज गोसेवा करण्याचं काम करतात. तर भाऊ दोन शब्द बोलतील.
अ, जय शिवराय. लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाला, Lions club of Mulund, tip top hotels और जीन्स जंक्शन के जो ओनर है मनोज भाई शाह, उन्होंने अ, हम सब ने मिलके बहुत सारे कपड़े जमा किए थे अपने भाई बहनों के लिए. हम पहले भी यहाँ पे आके डोनेशन करके गए हैं, अ, वापस इस बार बहुत सारे कपड़े लेके आए हैं. अ, रोटी, कपड़ा, मकान, ये तीन बेसिक ज़रूरत होती है लोगों की. अ, मकान तो अ, अक्षय भाऊ ने बहुत अच्छे से बनाया है इनके लिए. खाना भी आपने देखा बहुत अच्छे से खा रहे हैं. कपड़े की ज़रूरत हम पूरी कर रहे हैं. तो इस तरीके से हम बहुत टाइम से अक्षय भाऊ से जुड़े हुए हैं और और भी इनको जो ज़रूरत पड़ती है वो हमको बताते हैं तो हम उनको पूरी पाड़ने की कोशिश करते हैं. Thank you.
Thank you. तर ताई मागच्या वेळेस आलत्या आणि जे आपलं उद्घाटनाचं पाहिलं, जे कपडे होते ती भाऊंनीच आपल्या ह्या बेघर बांधवांपर्यंत म्हणजे पोहोचवली होती. आणि मला एक अभिमान वाटतो का भाऊंला आज लोणावळ्यामध्ये चांगले जण ओळखत असाल तर तुम्ही जी काय मदत आज भाऊंपर्यंत पोहोचवते तर भाऊ बिनचूक आपल्या ह्या बेघर बांधवांपर्यंत स्वतः, म्हणजे कोणाकडे पाठवून देणं नाही किंवा मला न्यायला बोलवणं नाही, स्वतः न- न चुकता आपल्या ह्या बेघर बांधवांपाशी येतात आणि स्वतः देतात आणि थोडा वेळ त्यांच्यामध्ये घालवतात. का तर आपण रोज आपलं आयुष्य कामात व्यवसायात जगत असतो, पण एक दिवस आपण ह्या बेघर बांधवांसाठी किंवा समाजासाठी दिला तर याचा नक्कीच आपल्याला आशीर्वाद लाभेल. मी त्यांना सांगितलं की मी हॉस्पिटलला होतो, आपलं ससूनला एका मुलाचं ऑपरेशन चाललंय, तिकडं माझी सगळी गडबड चालली, पण अं, दाखवतो. आणि भरपूर कपडे म्हणजे असे आज त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवले. हे असे म्हणजे पस्तीस कपडे गोणी, कपड्याच्या गोणी त्यांनी आज आपल्या या आश्रमापर्यंत पोहोचवल्या. आणि कपडे सुद्धा म्हणजे मला अभिमान वाटतो का एक चांगल्या क्वालिटीचे सगळे कपडे असतात, म्हणजे पॅकिंग वगैरे करून व्यवस्थित, म्हणजे सगळे कपडे एक चांगल्या प्रकारे ते आपल्या ह्या बेघर बांधवांसाठी देत असतात का जी आपलं आयुष्य ज्यांना वर्षानुवर्ष कपडे सुद्धा घालायला भेटत नाही अशा लोकांना ते मदत करतात. तर नक्कीच दादा या सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्या लायन्स क्लबमध्ये जेवढे मेंबर आहेत, ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांना लाभो हेच आजच्या दिवशी प्रार्थना करतो. तर अं, गाडी पण दाखवतो मी एक मिनटं, म्हणजे जी गाडी बनवली ह्याच व्हिडिओमध्ये दाखवतो आता. एक मिनिट दादा चालू करून दाखव ना म्हणजे. आणि याच्यावरचं एक चित्र लय आवडलं मला, म्हणजे आपण धर्माचं काम करत असतो तर धर्माचं काम करत असताना इथं गोमातेचं चित्र आहे आणि ह्याच्याही पेक्षा जाऊन पुढं जाऊन एक अजून भारी चित्र त्यांनी जे गाडीवर पुढं टाकले हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस हे असं आहे, तर हे ही गाडी आहे त्यांची, म्हणजे ही सगळी मदत लायन्स क्लबच्या माध्यमातून केली जाते ज्या लोकांना मदतीची गरज आहे.
नाव.
हा, आणि एक चांगल्या प्रकारची गाडी दाखवा बरं, म्हणजे गायांची सेवा करत असताना त्या गायीलाही काही त्रास झाला नाही पाहिजे. आणि याला नाव दिलंय त्यांनी काव ॲम्ब्युलन्स. तर ही खरंच भारी संकल्पना आहे. जे गोशाळेवाले असतील त्यांनी जर असं एक उपक्रम केला, म्हणजे ही गाडी बघा पूर्ण हायड्रोलिक आहे पुढं, आणि याच्यामध्ये जर म्हणजे याच्यात येथून कडी खोलून गाय जर आतमध्ये व्यवस्थित गेली तर तिलाही जो त्रास होतोय किंवा काय, तर त्याच्यातून ती व्यवस्थित गाडीत बसू शकते आणि नंतर उपचारासाठी गोशाळेत जाऊ शकते. हे परत गाय याच्यात बसली का व्यवस्थित गाडीमध्ये.
म्हणजे ही छत्रपती शिवरायांची आणि लय चांगली संकल्पना आहे. तर आपलं काम आहे का जे चांगलं काम आहे ते समाजापर्यंत येणं. तर भाऊंचंही सगळ्यांनी मनापासून ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ पाहिला, लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळा यांच्या सगळ्या मेंबर्सचं मनापासून धन्यवाद द्या. जे लायन्स क्लबला प्रत्येकजण आपलं फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत करतायत त्या सगळ्यांचा मनापासून धन्यवाद द्या. आणि ताईंचं दादांचं असंच आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहू हीच आजच्या दिवशी प्रार्थना करतो.
नमस्कार.
आणि परत कधी आले तर ते मी आता त्यांना सांगितलं आम्हाला एक सायकल जरी भेटली तरी ब- बरं होईल.
खूप काय काय.
तर ते म्हणले का होती, आ, तुम्ही आधी सांगितलं असतं तर आणली असती. तर चालन असंच या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा. परत एकदा लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळा यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.
जय हिंद.